लता दीदींबरोबर तर आम आम्ही इथेच अंधेरीला जवळ एका रेस्टॉरंटमध्ये त्या पूर्ण फॅमिलीबरोबर बसलेल्या आणि मग आम्ही वेगळं बसलो, मी आणि माझी वाईफ आम्ही बसलेलो.
हं. हं.
तर मला कोणीतरी सांगितलं की लता दीदी आल्या आहेत, तू तुम्हाला भेटायचं भेटू. तर मी आम्ही आलो.
हं, हं.
तर आता दीदींचं कसं आहे, एक वलय आहे ना, त्यांचा एक ऑरा आहे, त्यांचा एक पद्धत आहे.
हं.
सगळ्यांना वाटतं की अरे दीदी म्हणजे एकदम एकदम शांतपणे आता बोलतील काहीतरी आणि एकदम त्या पद्धतीने. तर मी आल्यासमोर दीदी म्हणतात, अरे आबा, <laughs> एकदम वेगळं, एकदम म्हणजे व्हेरी इतकं कॅज्युअल होतं ना सगळं ते, कॅज्युअल पद्धतीने, अरे आबा का काय म्हणतो, कसं आहे तू, आणि एकदम प्रेमाने आल्या भेटायला. मग मग आम्ही भेटलो त्यांना असं तसं. आता मध्येच मग नंतर मग घरी पण गेलो त्यांच्या आणि त्यां खूप एक दोनदा भेटणं पण झालं. आशाताईंना आता गणपतीच्या वेळेलाच आम्ही लालबागला गेलो, तर आमचं ठरलेलं असतं दर दरवर्षी आम्ही जातो आणि मग तिथेच लालबागला शेवटच्या दिवशी मग तिथूनच दर्शन घेऊन मग घरी.
हं, हं.
तर आशाताई भेटल्या, अरे अभिजित काय चाललंय, कसं आहे. मग माझी मुलगी आली, मग तिच्या डोक्यावर हात फिरवला, अरे या अशा गोष्टी होतात. मग तसं स अशा भरपूर, म्हणजे एकदा आम्ही एक शाहरुख खानचीच आम जो शो होता, दिल्लीला शो होता, तर त्यावेळेला सिनेयुग ते करत होते, जे मोस्टली त्यांच्या टेम्पटेशन म्हणून shahrukh khan त्यांचा शो होता आणि सगळे प्रियांका चोपडापासून भरपूर ॲक्टर्स, अरबाज खान, असे सगळे ॲक्टर्स होते आणि राणी मुखर्जी सगळे. आणि त्यावेळेला डिसेंबरचा वेळ होता, दिल्लीतली थंडी, सगळं फॉग वॉगने सगळं जाम, आणि आम्ही फ्लाईटमध्ये बसलो.
हं. हं.
आता मी त्यावेळेला एकदम नवीन आणि माझ्यासमोर राणी मुखर्जी आणि हे सगळं जोक वोक करतायत, प्रियंका चोपडा, मस्ती चालली आहे त्यांची.
हं, हं, हं.
आणि मग नंतर मग आम्हाला खूप वेळ आम्ही फ्लाईटमध्ये बसून मग परत आम्हाला हॉटेलला पाठवलं. तर हॉटेलला पाठवलं तर आम्ही एका रूममध्ये सगळे माझ्या खांद्यावरती हात वाट ठेवून प्रियंका, अरे क्या यार तू बहुत बडा स्टार बन गया, ते हम लोग से ज्यादा पब्लिक तेरे लिए चिल्ला रहा था, हे सगळं. मी पहिलं तर दोन मिनटं बघतोय हे लोकचं का काय चाललं काय, हे लोक एवढे मोठे आर्टिस्ट, सगळे कलाकार, आणि अशा पद्धतीने you know त्यांच्या हे झालं चाललंय.
हं.
तिथून सुरुवात झाली लोकांना समजण्याची. पण असे असं भरपूर गोष्टी आहेत, आता मला आठवत पण नसतील की का कसं कसं कोणाकोणाला भेटलं.
हं.
जावेद साहेबनी एकदा घरी बोलवलं भेटायला, जावेद साहेबांना भेटायला गेलो, ऑफकोर्स बाळासाहेबांना पण जाऊन भेटलो.